नमस्कार मंडळी, मुसळधार पावसातून व्हिडिओला सुरुवात करतोय. कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाला मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पाऊस जोरात सुरू झाला ना की पहिल्या पावसात चढणीचे मासे आहे. तर इकडे बंटी आहे.
हाय,
हा चला, हां रेनकोट घातलाय, काही कामाचं तर नाही.
रेनकोट घातला.
पावसामध्ये अंगण सगळी आलेली असतात, गुलगुलीत बुलबुटीत.
दारूच्या दारूच्या भरोश्यावर यावं ना.
हो,
बरोबर.
पाणी बघते आलंय, ओढ्याला भरपूर पाणी असेल. हे बघा, तर हा रोड गेला समोर नायरीकडे आणि आपण आता चाललोय. काय करतोय? <laughs> दिसतो आता ना, गरम होत आहे.
नको, गरम होत आहे. चला आता भिजत जाऊया
चला. हो,
जरा, पावसाचा आनंद पण घेऊ ना, जरा बरं वाटतंय.
कसं आहे माहिती आहे का, माशाला यायचं ना तर हे काय नकोच.
हम्म
तुम्ही छत्री किंवा असं रेनकोट वगैरे काय कामाचंच नाही, कारण बांधणापर्यंत जाल म्हणजे ओढ्यावर नदीवर कसे तरी पोचाल, पुढे जाऊन काय, पुढे जाऊन तुम्हाला भिजायचंच आहे.
कामासाठी
पाऊस चेप पडतोय, चेप.
शेवटी आपल्याला पाण्यात उतरायचं आहे ना.
तिकडे काय दिसत पण नाही, धुका आलंय समोर.
धुकं आलंय सर्व.
तिथे ऍक्च्युली नदी आहे पण ते काय दिसत नाहीये. ओढ्याला जाऊनच समजेल काय हालत आहे. पाणी भरपूर असणार आज.
दोघं जण गेलेत पुढं, बघूया काय करतात ते.
हा, बबलू आणि विवेक गेलाय पुढे, सोनू बाहेर गेलाय.
विवेक गेला, त्याला झाड आहे ना.
कधी येतोय काय माहिती.
भागो भागो.
भागो भागो भागो. पाणी अजून वरचं आलंय नाही वाटतं. हा,
नाही, पाणी वाढलं.
अरे तिकडनं पण पाणी जायला लागलं. पाळणा लावायला आणायला होता, पाळणा नाही आणला ना अजून. धारला करतोय तिकडनं. पाण्याचा जो लोंढ आहे ना तो भरपूर आहे, भरपूर पाणी वाढलंय, म्हणजे आज झोल नाही मारू शकत. हे बघा पाणी आहे ना, आता हे पाणी कधी पण वाढू शकतं माहिती आहे का तुम्हाला. आता इथे खाली गेल्यानंतर तुम्हाला समजेल. हे बघा इकडून मासे आता चढत असतील बंटी. ॲक्च्युली त्या समोरून दिसतंय का तुम्हाला? जर लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असतील माझ्या या वर्षीच्या, तर तिकडून पाणी आजच जातंय. म्हणजे आज पाण्याची जी प्रॉपर साखळी आहे ना ती आपल्या ओढ्याला आज गेली. हा जाऊन ये बघ चढतेत काय. पाळणा आणायचा राहिला तिकडे, आता पाळणा लावावा लागेल. आणि बंटी गेला आहे खाली. खालचा नजारा ॲक्च्युली भारी असतो. हा धबधबा आपल्याला ना आतून बघायला मिळतो. बांधण आहे ना आतून कसं असतं तुम्हाला थोडंफार दाखवतो. काळोख असेल थोडं समजून घ्या.
बाय बाय.
अरे एवढा आला मोठा पाणी गेला.
हा हे बघा बांधण आतून असं असतं साधारण, आणि हा पडतोय हा धबधबा. पकड पकड पकड, पकडला काय
बारीक बारीक आहे बघ.
याला? तर ऍक्च्युली आपण झोल मारतो ना, तो हे मासे इकडे काटायला असतात, त्याला आपण झोल मारतो. पण होय ना, पण आज आपण झोल नाही मारू शकत.
आतमध्ये मासा बघायला चाललाय.
पाणी बघा किती आहे, भयंकर पाणी एकदम. आतमध्ये बरं वाटतंय पण बाहेरून भरपूर पाणी आहे.
आतमध्ये मासा आहे ना, मोठा मोठा आहे.
हा मोठा मोठा मासा आहे ना. मगाशी एवढं नव्हतं.
नाही लय होत, आता कमी होत.
अरे आता पाऊस लय वाढला, आम्ही आता निघालो बघ तेव्हा जोर पावसाने धरला ना चांगला.
वरती मासा काय चाललाय?
बरंच बरंच येणार पाणी. होय पाणी एवढं आहे का आज का इथून वेग आपण मासा पकडत नाही आहे.
नाही नाही
पण जे वरती चढतात ना कॉर्नरने कॉर्नरने ते मासे आता आम्ही पकडतोय. हे बघा तीन तीन मासे पकडलेले आहेत अजूनपर्यंत. अजून पकडू वाटतं या साईडला. येऊ दे येऊ दे मासे वर येऊ दे. विजा पण कडाडतायत भरपूर भयंकर.
आपण उभे राहतो तिकडे बघ.
तर तिथं उभंच नाही राहू शकत आता आपण,
जाऊ नको.
भरपूर कडाडतंय.
आलाय आलाय.
इकडे बघ रे.
वरती आत मार, वरती आत मार. मासा आलाय वरती. होय आलाय वरती मासा.
हा गेला कुठं? नदीतलं ओढ्यातलं पाणी किती फास्ट वाढतं ना, ते जेव्हा तुम्ही तिथे असताना पाऊस पडतो तेव्हा तो अनुभव आम्हाला चांगलाच माहिती आहे. तर आता ॲक्च्युली काय ह्याच्या खाली जाण्यात अर्थच नाही, पाणी खूप आहे, खूप म्हणजे खूप. तर आता झोल तर मारता येणार नाही, चुपचाप बघूया पाऊस कधी जातोय. आणि कॉर्नरने मासा चढणार आता, या साईडला जसं चढतोय ना तसा मासा चढणार, तो पकडूया पाहिजे तर. आहे काय
काय गेला?
पकडला?
काय
काय झाला, गेला?
अडकलाय तुम्ही. वर त्याला, वर वर
वडून काढ वडून काढ,
पाणी आलं वर. हे पाणी वाढलं, पाणी वाढलं. बदलू.
पाणी वाढत चाललंय. माशाला उड्या मारायला आता चान्सच आहे ना भरपूर. पाणी पाणी बघा, गडूल पाणी आलं आहे. तिकडे पानदिवड पण आहे, बबलू गेला तिकडे पलीकडे.
हे बबलू कुठे?
मोठे मोठे आहेत मासे, मोठे मोठे आहेत. पण झालंय काय माहित आहे काय, आमच्याकडे काही साधनच नाही, पाळणा हवा तर रे. एवढं वाटलं नव्हतं एवढ्या मोठ्या ह्याच्याने येईल पाऊस, अचानक पाऊस वाढला. अबा याला पाणी आलं
हा याला कुठं आलं ते? आता इकडं उड्या मार.
आता, ह्याला ह्याला मासा जाम चढेल इकडं, हातान पकडू शकतो ना असा मासा.
फिरायला जाताय, पोहायला जाताय कधी कुठे तर जरा आरामात. पाणी बघा किती जोर भरपूर आहे. पाण्याचा लोड बघा केवढा वाढलाय. मगाशी आम्ही इथे बसलो होतो निवांत, आता पाणी बघा किती आहे. पाणी कसलं भयंकर आहे बघा. आता हे पाणी साधारण आहे ना तीन पुरुष पाणी झालंय. हे बघा काय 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 येत आहे तिकडे, दिसतात का तुम्हाला? झोल मारण्याचं काम सुरू आहे. पाणी एवढं भरपूर आहे त्याच्यामध्ये <laughs> झोल मारण्याचं काम सुरू आहे. कारण ऍक्च्युली इकडे जे तुम्हाला पाणी दिसतंय ना हा मेन प्रवाह आहे आणि त्या पट्ट्याला तिकडे कॉर्नरिंगचं पाणी आहे, त्यामुळे तिकडे पाणी कमी आहे. तर जर मासे आज मिळाले तर आपल्याला त्या पट्ट्यालाच मिळतील. चला मंडळी, पलीकडे काही राहत नव्हता तर मी पण आता अलीकडे आलेलो आहे. पाणी बघा किती वाढलंय. ऍक्च्युली इकडून उतरण करू शकतो आपण, फक्त जागा माहिती हव्यात. तर आता वरून मी असा खाली आलोय. बापरे, पाणी आहे ना आणि भयानक वाढलंय पाणी, वाढतच चाललंय. पाऊस आहे ना वरच्या पट्ट्याला खूप पडतोय. घराकडे तुम्ही बघितलं असेलच, बरंच पाणी आलं येड्या.
आलं
वा,
चाली घे.
झाली घे झाली घे, बाहेर घे बाहेर घे, चल. हा बघा पहिला झोल मारून झालाय. मोठे मोठे मासे आहेत ना इथं, बाहेर निघायला का आता? चला चला पहिलं बाहेर पडूया.
पाण्यात टाक, पाण्यात घालतो.
पली पलीकडे आलोय खरा, पण पाणी पण खूप वाढलंय.
नवीन पाणीला आलं.
कुठं आहे आलं म्हणजे पाणी तिकडनं पाणी बघ. पलीकडे आलो खरा, पण पाऊस आहे ना वाटतं वरती खोऱ्यात बराच पडतोय. हा बा काय आहे, अरे हवा कसं दिसतोय भयानक एकदम. इथे मगाशी झोल मारली नाही, तिथं आता झोल मारू शकत नाही. काय आहे पाणी? उड्या मारताय?
ये पुढं काय नाही, बघ, बघ, बघ.
हा रे चिपकलेत पूर्ण. दिसतायत काय तुम्हाला? दिसतायत काय? खाली बघा, चिपकलेत.
पाणीला बेकार आलं.
का बेकार बघ, तो असा वेगळा धबधबा वाटायला लागला मोठा, काळा काळा.
पाणी आलं वरनं, ते काय येतंय.
हा
लेन बघ, वरती.
त्याच्यावरून झालं. आता हे पॅक होईल पूर्ण. तर मंडळी आता आमच्याकडे काय ऑप्शन उरलेला नाही आहे. आता हे पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत मासे पकडू शकत नाही. आणि आज चुकी केलेली आम्ही पाळणा नाही आणलाय. पाळणा ह्याच्या खाली जर लावला असता ना भरपूर मासा मिळाला असता. तर आता जाऊया आपण इकडे जरा फिरायला. तर कधी पण असं पाण्यामध्ये येत आहे ना तर काळजी घ्या, आवर घाला स्वतःला. थंडीचे मासे पकडायला पण आम्ही येतो ना तर ती फक्त मजा असते, लालच नसतं. लालच असले तर मग आपण अरे ते बघ तिथं गट्टाच आहे.
मासे बघ गट्टा तिथं कॉर्नरला बघ. कारण कसं आहे, मजा म्हणून सगळी गोष्ट केलेली बरी आहे, नाहीतर मग प्रॉब्लेम होतात बरेच. तर कधी पाण्याच्या पात्रात वगैरे जाताय ना तर काळजी घ्या, अशा पाण्यापासून तर सावधान. आता थोडंसं आम्ही खालच्या बाजूस आलोय, बघूया इकडचं पाणी कसं दिसतंय.
अरे बाप रे बाप.
भयंकर एकदम तुफान. मागाशी धबधबा बघितलात, आता हे संत पाणी. इकडे थोडंसं पाणी कसं आहे, डोह असल्यामुळं शांत आहे. हे बघा केवढं पाणी आलं अचानक. पाऊस पडतोय आज मात्र, काय माहिती होतं पाऊस पडतोय तर पाणी वाढणार आहे. लोड बघा किती आहे पाण्याचा. पाऊस कमी झाला ना की पाणी थोडं कमी पण होईल एका दीड तासामध्ये. आता थोडा गेलाय पाऊस, मागाशी पाऊसच तेवढा जोरदार पडला, एका दीड तास आहे ना पाऊस भरपूर पडला. जाता जाता करवंद दिसले, जरा खाऊया, कारण आता काय निवांत वेळ आहे, काय नाही करायचं आहे.
पाणी पडले आहे.
करवंद पावसात जास्त खाऊ नयेत, पण आता हे दोन चार खाऊया. हम्म
भूक तर लागली आहे थोडी.
भूक आणि काय नाही ना आता, आराम आहे, एका तास तरी आराम आहे.
उदाहरणा पादार करवंदाचा आधार.
कडक. वा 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 वा. तर पूर्ण बघा मोकळं झालं आता. वरच्या बाजूचा ना मगाशी खूप पाऊस पडत होता.
टॉवर दिसतो आपला.
हम्म वरती टॉवर दिसतोय, चालू नाही अजून, बी एस एन एलचा टॉवर होणार आहे. अचानक मोकळं झालंय बघा, केवढा पाऊस पडत होता. झालं ना कमी? हां, ते एका दीड तासात पाणी कमी पण होईल. पाणी थोडं कमी झालं की झोल मारायला जमेल, कारण आता मासं चढतच राहणार. परत आलेला आहे, आता पाणी थोडंसं कमी झालंय, थोडंसं, पण पाणी अजून आहे तसंच आहे. मगाच्या झोलमध्ये एवढे मासे मिळालेत, आता वाट बघत बसावं लागणार आहे. दुपारी आपण साधारण एक दीडला आलोय आणि आता वाजले किती माहिती आहे का, पावणे चार. पाऊस गेलाय,
पाऊस गेलाय रे आता. काय आता हे पाणी जेव्हा कमी होईल तेव्हा.
पाणी कधी जाईल? काय काय हो पाणी, भयानक पाणी.
आ बाबा बाबा बाबा
बबलूने तिथे मासा हाताने पकडून टाकलाय, हा बघा मोठा मासा आहे.
केवढा बघाय.
असे मासे आता चढतायत बघा, मोठे मोठे, एक नंबर.
सावकाश सावकाश कर सावकाश.
याच्यामध्ये पण बऱ्यापैकी गेला गेला, याच्यामध्ये पण बऱ्या याच्यामध्ये बऱ्यापैकी मासे मोठेच आहेत. तीन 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 आहेत, पुढचा पकड दोन. पोरं काय करतील आणि काय नाही, हाताने मासे पकडतायत. <laughs>
जा रे बाबा लहान.
भेटला काय? लावूया.
अरे मी तिथं हलवत होतो ना, हे
त्या गबीतल्या होत्या, हे मोठेच होते त्या गबीत.
हे वर उचल इकडनं. पातेरा पण येतो ऍक्च्युली बराच, पण मासा असला आहे, सगळा सगळा मासा असा आहे, मोठा मोठा असा असा मासा आहे.
कातेर आठवला ना.
हे बघा ह्या झोलमध्ये एवढे मासे मिळालेत, मोठे मोठे आहे सगळ्या.
हे बघा,
हे बघा मजा आली.
हा एक, हा बघ,
असे झोल दोन तीन लागले ना तर चेप मासा होईल. हा बघा मासेच मासे.
हा बघ.
पाणी कमी झालं ना तर अजून होईल. आता पाणी बऱ्यापैकी कमी झालंय ते बघा. इकडे तुम्हाला असं कळणार नाही, पण ॲक्च्युली इकडचा आमचा अंदाज सांगतोय, दगडी वगैरे आता कमी झालं ना तर पाणी कमी झालं आहे. तर ह्या झोलमध्ये एवढे मिळत ना तर पुढच्या झोलमध्ये जास्त मिळतील, कारण जाळी पकडायला मिळत नाही ॲक्च्युली. हे बघा हे सगळे खाली नदीतले मासे आता वर आले.
मेलं होतं कुठं? होय काय,
हां, पाऊस पडला ना, पाऊस पडल्यावर नदीतले मासे वर येतात पटापट.
तरी उपसलेलं तेव्हा भेटलं नाही.
हां,
खुलले
तर आता मासे भरून घेऊ, थोड्या वेळाने परत एक झोल मारू.
ऐसा भी पकडना थोडा, ऐसा तू नको थांब.
थांब झालं.
ओके, हा बघ, ठीक आहे भैया, बढिया आहे ना.
हम्म, कडक. हीच खरी मजा आहे मासे पकडण्याची, वर्षातून एकदा पण मजा येते, मजा येते, भरपूर मजा. असे असे मासे मिळायला हवेत. ॲक्च्युली हे सगळे खालचे नदीतले मासे, मोठे मोठे मासे असतात ना, ते नदीतले मासे, ते आता ओढ्याला चढायला सुरुवात झाली, कारण आज पाऊस बऱ्यापैकी पडला ना, त्यामुळे मग मासा आज भरपूर चढलाय. तर मंडळी ओढ्याला जे काय पाणी आलेलं ना ते आता कमी झालंय. संध्याकाळचे लगभग आता सात वाजायला आलेत आणि आम्ही आता घरी चाललोय. घरी जाण्या अगोदर इकडे वाटणी सुरू आहे. चला शेवटचं काम, दिवसभर मेहनत झालेली आहे आज भरपूर, शेवटची प्रोसेस आता. तर मंडळी माशाची वाटणी वगैरे व्यवस्थित झालेली आहे आणि संध्याकाळचे आता लगभग सव्वा सात साडेसात वाजलेत. उजेड आहे पण आता दिवस मोठा आहे त्यामुळं तुम्हाला उजेड दिसतोय आणि अंधार पण तसाच आहे, म्हणजे क्लायमेट थोडंसं मॅच मॅच आहे. तर आज बरीच मजा आली, पाणी पण भरपूर होतं, भरपूर म्हणजे भयानक. तर पाणी थोडंसं कमी पण आता झालंय, पण मासे जी काही पकडायची मजा होती ना ती आज परत एकदा घेतलेली आहे. तर चला म्हणजे आता सर्वजण चाललेलो आहे घरी. तर आता पुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.